नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे.
वडणगे तालुका करवीर येथे चैतन्य संस्था प्रेरित यशस्वी ग्रामीण महिला संघ करवीरच्या वतीने वृक्षारोपण. बदलत्या निसर्गाने मानवाला विचार करण्याची वेळ आणलेली आहे. मानवाने आपल्या महत्त्वाकांक्षांसाठी मोठ्या प्रमाणात झाडांची तोड केल्यामुळे ग्लोबल वॉर्मिंगचा प्रश्न आज निर्माण झाला आहे. वातावरणात बदल झाल्याने पावसाच्या अनियमितपणामध्ये वाढ झाली असून तापमानात वाढ झाल्याने पृथ्वीवरील सजीवांच्या अस्तित्वाला धोका निर्माण झाला आहे. झाडांच्यामुळे प्रदूषणमुक्त शुद्ध हवा मिळते. वृक्षारोपण वृक्ष संवर्धन एक वृक्ष आरोग्य स्वास्थ्य या संकल्पनेतून चैतन्य संस्था राजगुरुनगर पुणे प्रेरित यशस्वी ग्रामीण महिला संघाच्या वतीने संघाच्या कार्यक्षेत्रातील प्रत्येक गावात वृक्षारोपण करून त्यांचे संगोपन करण्याचा संकल्प केला आहे. यासाठी वडणगे तालुका करवीर येथे चैतन्य संस्था प्रेरित यशस्वी ग्रामीण महिला संघ करवीरच्या समता गाव विकास समितीच्या महिलांच्या वतीने कुमार विद्या मंदिर आणि कन्या विद्या मंदिरात वृक्षारोपण करण्यात आले. या वृक्षारोपणात पाम, सागवान, आंबा, चंदन, पेरू, चिक्कू, फणस, लिंबू, औदुंबर यांची झाडे लावण्यात आली. यावेळी संघाच्या व्यवस्थापिका सुजाता कलिकते, कार्यकर्त्या मनीषा शिंगाडे, शीतल कुसाळे, वैशाली कांबळे, पदाधिकारी गीता मिरजे, प्रतिभा होनखांबे, पूजा नांगरे, साक्षी साळोखे, संजीवनी गुरव, रोशन काटे यांच्यासह बचत गटातील महिला उपस्थित होत्या.
अशाच रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.